माणगाव नगरपंचायत विषय समिती निवडणूक दोन हजार चोवीस सभापतीपद व समिती सदस्यांची नव्या नवलाईने निवड झाली आहे. माणगाव नगरपंचायतीवर सगळ्याच पक्षाचा झेंडा फडकला. अशा प्रकारे भोळ्या भाबड्या मतदार राजाला अहो आश्चर्यम दे धक्का असे समीकरण जुळून आले आहे. सर्व पक्ष समभाव कारभार माणगावकरांना आता याची देही याची डोळा पाहावयास मिळणार हे एक प्रकारे सर्वच स्वप्नवत झाले आहे. याला अपवाद फक्त काँग्रेस वगळता नगरपंचायतीचा कारभार गुण्या गोविंदाने सर्वच विभाग सर्व खाती सांभाळत ही मंडळी फक्त आणि फक्त माणगावचाच विकास आता साधणार काय असा सवाल ऐरणीवर आला आहे. यामुळे समस्त माणगावकर मतदार भुवया उंचावत आश्चर्य व्यक्त करीत आहे. याला कारण शिवसेना शिंदे गट, शिवसेना उद्धव ठाकरे गट, राष्ट्रीय राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजितदादा गट, भाजप गट असे सगळेच आपली गटातटाची सारी भांडणे तंटे मतभेद विसरून कारभार करणार. आता यांना कोणी विरोधकच उरले नाहीत. यामुळे यापुढचा नगरपंचायतीचा कारभार कसा असणार? नगरपंचायत निवडणुकीत हीच सर्व मंडळी एकमेकांविरुद्ध लढत उनीधुनी काढत आता एकत्र येऊन कसा काय कारभार करणार याची अवघ्या माणगावकरांनाच नव्हे तर जिल्हा व राज्यभर उत्सुकता लागल्यास नवल ते काय असे माणगावचे राजकारण जुळून आले आहे. लोक आता आपापसात आश्चर्यचकित होऊन चर्चा करत आहेत. माणगाव नगरपंचायत सत्ताधारी पक्षाचा दोन वर्षांचा यशस्वी कालावधी संपलेला आहे. आज बुधवार सात फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी दुपारी विषय समिती सभापती पदाच्या निवडणूक बिनविरोध पार पडल्या. माणगाव उपविभागीय अधिकारी डॉक्टर संदीपान सानप यांनी पीठासीन अधिकारी म्हणून विषय समिती निवडणूक प्रक्रियेचे काम पाहिले. नगरसेवक प्रशांत अशोक साबळे यांची पाणी पुरवठा, सामाजिक न्याय व शिक्षण समिती सभापतीपदी तसेच नगरसेविका शर्मिला शोभन सुर्वे यांची स्वच्छता, आरोग्य व क्रीडा समिती सभापती तर नगरसेविका सुविधा संतोष खैरे यांची महिला बालकल्याण व युवक कल्याण सभापतीपदी वर्णी लागली आहे. तर राजेश गोकुळदास मेहता हे उपनगराध्यक्ष तथा पदसिद्ध सभापती बांधकाम नियोजन व दिवाबत्ती समितीपदी कायम असणार आहेत. नगराध्यक्ष ज्ञानदेव पवार यांच्या नेतृत्वाखाली आता नगरपंचायतीमधील सगळेच पक्षातील नगरसेवक एक दिलाने एक मुखाने काम करण्यासाठी सज्ज झालेले आहेत.
तुम्ही पाहत आहात vista news Marathi.